इतके सारे नवरीचे ब्लाऊज आलेले आहे डिझाईनसाठी, ब्लाऊज डिझाईन बनवण्यासाठी, आरीवर्क करण्यासाठी. तर मी त्यासाठी ना खूप सारे पॅच आणलेले आहेत, लेस आणलेले आहे, खूप सारे आहेत. तुम्ही आता हे स्टेप बाय स्टेप मी दाखवणार आहे. खूप सुंदर अशा आपल्या डिझाईन आता होणार आहे. चला तर मग आपण आजच्या ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करू.
नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण खूप महत्त्वाची गोष्ट पाहणार आहोत. माझ्याकडे खूप सारे कस्टमरचे ब्लाऊज आलेले आहेत आणि ते म्हणजे खास करून नवरीचे ब्लाऊज आलेले आहे. आपल्याला खूप साऱ्या नवरीच्या ब्लाऊजसाठी डिझाईन बनवायची असते आणि डिझाईन बनवताना आपल्याला खूप वेगवेगळ्या प्रकारची लेस लागत असते, पॅच लागत असतात. तर मी तुमच्यावर तेच पॅच आणलेले शेअर करणार आहे की ते डिझाईनसाठी कोणकोणत्या पद्धतीचे पॅच यूज करायचे. तर हा व्हिडिओ काय करायचा आहे तुम्ही लास्टपर्यंत नक्की पाहायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की जाऊन सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला जर नवीन नवीन गोष्टी शिकायची इच्छा असेल, blouse design, blouse cutting, stitching, princess cut, four tuck सर्व ब्लाऊज जर तुम्हाला शिकायचे असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्याच्यानंतर बेल आयकनचं बटन नक्की प्रेस करा, जेणेकरून मी सर्वात अगोदर इथून व्हिडिओ टाकला की तो तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि त्यासाठी आता काय करायचं आहे, आपल्या ह्या जो व्हिडिओ आहे ना, एकदम कमी वेळेचा आपण व्हिडिओ शूट केलेला आहे आणि तो व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक नक्की करा. लाईक केल्याने काय होणार आहे, ज्या मैत्रिणींना ही डिझाईन म्हणजे हे जे पॅच आहेत ते माहिती नाही आहेत किंवा ही जी लेस आहे ती कशा पद्धतीने असते ते माहीत नाही आहे आणि ही लेस कुठे कुठे यूज केली जाते ते पण माहीत नाही. त्यासाठी त्यांना हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही काय करता आहे, आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायचा आहे. चला तर मग काय करूया, आपण आजच्या ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी तुम्हाला स्टोन लेस दाखवणार आहे. स्टोन लेस कशा कशा पद्धतीच्या मी यूज करते तुम्हाला तर माहिती आहे. लेसचे जे बंडल असतात, डिझाईनचे लेसचे बंडल असतात ते तर तुम्हाला मागच्या वेळेसच्या व्हिडिओमध्ये मी दाखवले होते. आणले कोणत्या पद्धतीचे आणलेत, कशा पद्धतीचे आणलेले आहेत ते दाखवले. आता मी तुम्हाला स्टोन लेस दाखवणार आहे. स्टोन लेस, मनी लेस कशा पद्धतीने ते आहेत ते दाखवणार आहे. सर्वप्रथम मी ही लेस दाखवतीये. आता ही लेस कशा पद्धतीची आहे तुम्हाला मी दाखवतीये. हे पाहू शकता मैत्रिणींनो, ही स्टोन लेस आहे. मी भरपूर यूज पण केलेली आहे, नवरीच्या ब्लाऊजसाठी यूज केलेली आहे. आणि ही जी स्टोन लेस आहे ती खूप सुंदर बसते आणि खूप छान अशी ती आपली म्हणजे काय होतं, जेव्हा आपण ब्लाऊजचा जो गळा असतो तो गळा आपण कशा पद्धतीने पूर्ण गळ्याला आपण शेपनुसार आपल्या गळ्याचा जो शेप आहे त्यानुसार ही स्टोन लेस आपण त्याला यूज करू शकतो. तुम्हाला नीट व्यवस्थित दिसत नसेल, पाहू शकता या पद्धतीची ही लेस असते. आणि बाजारामध्ये असे खूप छान छान पद्धतीच्या लेस आपल्या यूज झालेल्या असतात आणि आलेल्या पण आहेत. तुम्ही ह्या लेस नक्की यूज करा, तुमचा ब्लाऊज नक्कीच खूप छान असा रेडी होणार आहे. त्यानंतर जी लेस आहे ती मी तुम्हाला पाईप लेस दाखवणार आहे. आता ही लेस आपण कुठे यूज करतो? आपण जेव्हा स्लीव्ज असते, आपली छोटी स्लीव्ज असते किंवा लॉंग स्लीव्ज असते, म्हणजे 3/4 स्लीव्ज असते, तेव्हा आपण ती किंवा कोपऱ्यापर्यंतची बाही असते त्यावेळेस आपण ही लेस यूज करतो, डिझाईन वगैरे असते. आणि त्यानंतर ही जी लेस असते ती ह्या पद्धतीची लेस असते. तर मी तुम्हाला ती लेस पण दाखवते कशा पद्धतीची ही लेस मी आणलेली आहे. तुमच्याबरोबर मी लेसच्या डिझाईन्स बी शेअर करते, कारण की ह्या डिझाईन आहे ते आपण ह्या स्लीव्जला जेव्हा आपण स्लीव्ज कटिंग स्टिचिंग करतो त्यावेळेस ही ह्या पद्धतीने आपण लावू शकतो, कमरेला सुद्धा यूज करू शकतो. खूप छान छान आपल्या ह्या लेसच्या व्हरायटीज आहेत. तुम्ही नक्की ह्या लेस घेऊ शकता आणि तुम्हाला नक्की ह्या लेस लावल्यानंतर तुमचा ब्लाऊज खरंच खूप सुंदर होणार आहे. मी ह्या लेस आणलेल्या आहेत नवरीच्या डिझाईन ब्लाऊज डिझाईनसाठी, ते वर तुमच्याबरोबर मी शेअर करते. आता मनी लेस, आता ह्या मनी लेस आहे ती कशा पद्धतीची लेस आहे ते पण तुम्हाला दाखवते. आता हे पाहू शकता ही मनी लेस आहे आणि ती कशी येते पण दाखवते मी तुम्हाला. सर्वप्रथम काढून थोडीशी, अजून काही मी यूज केले नाही, अजून नवरीचे ब्लाऊज आता स्टिचिंग केलेले नाहीत, त्याच्यामुळे पण म्हणलं तुमच्याबरोबर हे लेस पण मी शेअर करायला हवी. तर तुम्ही पाहू शकता ह्या लेस आहेत आणि ही स्टोन लेस, हे पाहू शकता मनी लेस आहे, स्टोन लेस झालेले आहेत. आता ही मनी लेस खूप सुंदर सुंदर आपल्या ह्या लेसची व्हरायटी आहे, तुम्ही पाहू शकता. आणि खूप कमी ह्या लेस काय यूज केल्या जातात, तर ही लेस आहे ना आपल्या ब्लाऊजला सहज जसं आपल्या ब्लाऊजचं गळ्याचा शेप आहे त्यानुसार ती वळते, त्यासाठी ह्या लेस खूप उपयुक्त आहेत. तुम्ही पण नक्की तुमच्याबरोबर ह्या लेस आहेत ना त्या तुम्ही काय करायचं आहे तुमच्या ब्लाऊजला लावून पाहायच्या आहेत. खूप छान छान लेस आपण घेऊन आलेलो आहोत, हो की नाही मैत्रिणींनो? तर हा व्हिडिओ अजूनपर्यंत लास्टपर्यंत पहा, आपण पॅच पण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर पहा आता ह्या तीन प्रकारच्या लेस दाखवल्या आहेत. आता मी तुम्हाला पॅच दाखवतीये. तर हे पाहू शकता हे पॅच आहेत आणि हे कुयरीचे पॅच आहेत, खूप सुंदर आहेत, खूप छान आहेत. हे पॅच आपण 20-20 रुपयापर्यंत आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध होतात. तर तुम्ही पण हे पॅच घेऊ शकता आणि तुमच्या ब्लाऊजला किंवा नवरीच्या ब्लाऊजला आणि लावू शकता. तर पहा खूप सुंदर सुंदर हे पॅच आहेत आणि ते तुम्ही नक्की शेअर करा. ज्या कुणाला माहिती नाही आहेत कशा पद्धतीने यूज करायचे आहेत आपल्या फॅब्रिकवर कशा पद्धतीने चिटकवायचे आहेत. छोटी स्लीव्ज असेल मोठी स्लीव्ज असो, आपल्या ब्लाऊज कोणत्याही प्रकारची डिझाईन नसली तरीसुद्धा आपण हे छोटेसे पॅच लावून आपला जो ब्लाऊज आहे तो आकर्षक बनवू शकतो. त्यानंतर ही दुसऱ्या पद्धतीची पॅच आहे तो पण पॅच मी तुम्हाला दाखवतीये. तर पहा, हा पण किती छान असे आपले हर म्हणजे प्रत्येक कलरमध्ये हे पॅच आहेत आणि ते पॅचसुद्धा खूप छान असे आपले तयार झालेले आहेत मैत्रिणी. तुम्हाला दिसत असेल म्हणजे हे पॅच जे आहेत ते पण बाजारात एकदम स्वस्त दरामध्ये उपलब्ध आहेत. ते पण तुम्ही ते तिथे जाऊन तुम्ही बाजारातून 10 ते 20 रुपयापर्यंत तुम्हाला हे मिळून जाते आणि खूप छान आहेत आपल्या ब्लाऊजला. ह्याने सुद्धा खूप छान असा लुक येणार आहे. तर हे पण खूप सुंदर सुंदर आपले आहेत, ते तुम्ही कशा पद्धतीने आपले पॅच आहेत ते तुम्ही पाहू शकता आणि ह्या पद्धतीचे तुमच्या ब्लाऊजला लावून घेऊ शकता की नाही. त्यानंतर हे जे आहे दुसरे स्टोन आहेत हे पाहू शकता, हे खूप सुंदर स्टोन आहे. तुम्ही ह्या पॅच बरोबरच हे स्टोन देखील तुम्ही तुमच्या ब्लाऊजला यूज करू शकता, बरोबर की नाही. खूप सुंदर सुंदर आहे तर ते नक्की तुम्ही तुमच्या ब्लाऊजला किंवा तुमच्या जे कस्टमर आहेत त्यांना ही व्हरायटी लावायला सांगा. खूप छान दिसणार आहे ब्लाऊज, लुक पण खूप छान येणार आहे. त्यानंतर आहे हा एक पॅच. हा पॅच आपण बॅक साईडला कोणती डिझाईन नसली, चौकोनी गळा असो किंवा गोल गळा असो, त्याच्यावर तुम्ही खूप सुंदर असे हे पॅच यूज करू शकता. त्यानंतर हे आहे एक सिंगल पॅच आहे, तर हे पॅच पण किती सुंदर आहे तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आहेत आणि हे तर 30 ते 40 रुपयापर्यंत सहज मिळणार आहे आणि तुमच्या ब्लाऊजचा लुक आणखीनच जास्त छान असा होणार आहे. त्याचबरोबर त्यामध्ये हे पण कलर आहेत, हे पण व्हरायटी आहेत. त्याच पद्धतीने आपण हे मोराचा जो पॅच आहे तो पाहू शकता, किती छान आपल्या ब्लाऊजला लुक येणार आहे. तर ह्या पद्धतीचे हे आपले पॅच आहेत. आणि त्यानंतर हे पाहू शकता पुन्हा एकदा नवीन व्हरायटी आहे पॅचची, ही पण तुम्ही नक्की यूज करा. खूप सुंदर सुंदर पॅच आपल्या बाजारामध्ये उपलब्ध आहेत, तुम्ही नक्की शेअर करा मैत्रिणींनो. तुम्हाला आपला हा जो आजचा व्हिडिओ आहे आणि ह्या ज्या व्हरायटी आहेत पॅचच्या, ह्या ज्या पॅचच्या व्हरायटी आहेत त्या नक्की तुम्ही मला माझ्याबरोबर मला सांगा की तुम्हाला ह्या व्हरायटी कशा वाटल्या, कमेंट्समध्ये नक्की सांगा बरं का फ्रेंड्स. मैत्रिणींनो, तुम्ही ह्या व्हरायटी नक्की सांगा कशा वाटल्या तुम्हाला, हे पॅच कसे वाटले ते पण सांगू शकता मला. खूप सुंदर सुंदर पॅच आहेत, खूप सुंदर सुंदर लेस आहेत, खूप छान छान असे आपले व्हरायटी आहेत. तर नक्की सांगा कमेंट्स करून तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग भेटूया अशाच्या का नेक्स्ट व्हरायटीमध्ये खूप छान अशा आरीवर्कच्या डिझाईनमध्ये, कारण की आपण नेक्स्टचा व्हिडिओ आहे तो एकदम आरीवर्कच्या ब्लाऊजसाठी कोणकोणते यूज करायचं आहे, आरीवर्क कसं करायचं आहे ते पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मग चला भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद, बाय, टेक केअर.